विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटामध्ये कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रांगोळी व चित्र त्याच पद्धतीने कलात्मक वस्तूंचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मस्के ट्रेडर्सचे मालक माननीय श्री सचिन नामदेव मस्के उपस्थित झालेले होते. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री बाबुराव शंकर शितोळे आणि माननीय श्री सागर पोपट माने हे लाभलेले होते. मस्के ट्रेडर्सचे मालक माननीय श्री सचिन नामदेव मस्के यांच्या हस्ते कला महोत्सवाचे फीत कापून व श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाचे कला शिक्षक माननीय श्री सतीशकुमार माने यांच्या प्रेरणेतून या कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री देशमुखे SS, तर प्रमुख उपस्थिती विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री भंडारे KS व गुरुकुल विभाग प्रमुख माननीय श्री काळे DK, संगणक विभाग प्रमुख माननीय श्री खंदारे RT, संगणक शिक्षिका सौ माने SS व कुमारी चव्हाण SM आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विटा प्रतिनिधी शिराज शिकलगर यांनी.